नमस्कार. कोकणातील रायगडसह पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, जळगाव, नाशिक या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने अतिदक्षतेचा इशारा आणि ऑरेंज अलर्ट दिला आहे. उर्वरित कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह पावसाच्या हलक्या ते जोरदार पावसाच्या सरी पडणार आहे. तर मुसळधार पावसाचा इशारा आणि रेड अलर्ट रायगड, पुणे आणि सातारा जिल्ह्यात आणि जोरदार पावसाचा इशारा पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, जळगाव, नाशिक. जोरदार पावसाचा इशारा आणि येलो अलर्ट मुंबई, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला. विजांसह पावसाचा इशारा अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.